जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी पारोळा तालुक्यातील दळवेल टोल नाक्यावर सकाळपासून पोलिसांची वाहना कायद्याअंतर्गत गाड्या तपासणी, वाहनधारकाला कायद्याचा बडगा दाखवणे व थोडीशी चूक झाली असेल तर सहा हजार रुपये दंड मागणे, सहा हजार रुपये नाही दिले म्हणून बाराशे रुपये घेऊन पोलीस पसार, वाहनधारक त्रस्त, हप्ते गोळा करणारे मात्र मस्त, अशी परिस्थिती पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वरी रेड्डी यांच्या मार्ग महामार्ग पोलीस ट्रॅफिक यांची वसुली जोमात, कारवाई करणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी गेले कोमात, अशी परिस्थिती निर्माण केली आहे. तसेच आज सकाळी नऊ वाजता राम बच्चन यांच्या गाडीला उभा करून सहा हजार रुपयांची मागणी केली. सहा हजार रुपये दिले नाही म्हणून बाराशे रुपये घेतले, पण त्याची कुठलीही पावती न देता आता तुम्हाला कुठल्याही चौकीवर अडवणार नाहीत असं बोलणारे रस्त्यावरचे पोलीस तसेच काळा कोट घालून एक वकील देखील सोबत होता. म्हणजे कायद्याचा बडगा उगारून ट्रक चालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हा त्रास सहन करणारे राम बच्चन यांनी क्राईम वार्ताशी बोलताना आपली व्यथा मांडली. आता यावर जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हा अध्यक्ष व पालकमंत्री कारवाई करतील का? रस्त्यावरच्या पोलिसांचे धंदे पण होतील का? अशी मागणी वाहन चालक मालक करत आहेत.
नमस्कार भैया, क्या हुआ आज आपके पास? कौन से टोल नाके पे दड़वे भी हुआ क्या ये?
ये एक्स्ट्रा पे था जलगांव, गाड़ी पे लिखा हुआ था जलगांव।
हाँ.
उसमें एक वकील भी था, महाराष्ट्र शासन जलगांव लिखा हुआ था।
हाँ.
इधर ही गया।
हाँ.
हाँ।
कितने पैसे लिए उन्होंने?
बारह सौ लिया, छः हज़ार मांग रहा था।
छः हजार रुपये मांग रहा था का? किस काम के लिए?
बोला ये लाइट नहीं है, फिर बोलता बायोटिक्स। हम बोला हम लोग का रजिस्टर लिमिटेड गाड़ी, हम लोग इंडियन पीछे से नहीं, वही कार्ड दिया है वो, ये ये कार्ड दिया।
वो बारह सौ रुपये की पावती दी कि उन्होंने? कार्ड दिखाइए आप. ये कार्ड दिया. रुको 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 रुको, सही दिख रहा है, सही दिख रहा है, रुके आप.
ये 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 वो तो हमारा हजार डोज का है। बोला हजार डोज, बोला हजार डोज से करो, फिर इसमें ये डेटल पे ये कार्ड देके। बोला पावती।
रस्त्यावरच्या पोलिसांची लूटमारी आणि आता वकिलांचा बी धंदा. वाहनधारकांना किती करणार आहे आता बंदा? म्हणजे बाहेरून आलेल्या वाहनधारकांकडे सहा हजार रुपये मागणे, मग बारा हजार म्हणजे तोडीपाणी करणे, हा धंद्याला आता जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक ब्रेक लावणार का? रस्त्यावरच्या पोलिसांची लूटमारी थांबेल का? आपलं नाव काय?
राम बच्चन।
राम बच्चन जी, आपको कहाँ पे अटकाया था उन्होंने?
ये टोल नाके पे।
ए, दळवेल के टोल नाके पे अटकाया था. दळवेलच्या टोल नाक्यावर पोलिसांची एका दिवसाला किती कमाई असेल तो हिशोब न केलेला बरा आहे.
मैं नहीं, बहुत सारी पुलिस। बोला इधर रोकेंगे, जलगांव में रोकेंगे, उसके अगले टोल नाके पे रोकेंगे तो ये कार्ड दिखा देना।
म्हणजे हे कार्ड दावायचं, बाराशे रुपये द्यायचं आणि मग प्रत्येक ठिकाणी सुटका करून घेणे, जळगाव पोलिसांची कामगिरी. ट्रॅफिक वाले थे क्या?
ट्रैफिक वाले भी साथ में थे, काला कोट वाला था, वो काला कोट भी पहना था।
ट्रॅफिकच्या पोलीस पण आणि त्यांच्याबरोबर वकील पण होते. यांचा शोध लावणार का? सर्वसामान्य वाहनधारकांना मदत होणार का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.